Hi guys, welcome to my YouTube channel. तर आज मी तुमच्याबरोबर एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. लहान बाळाची थंडीमध्ये त्वचेची काळजी कशी घ्यायची ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर काही टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. हिवाळ्यातील जास्त थंड वातावरणामुळे लहान मुलांची त्वचा खूप लवकर कोरडी पडते, त्वचेवर खाज सुटते आणि जास्त त्रास झाला तर त्यातून रक्त येऊ शकते. ज्या मुलांच्या शरीरावरती जास्त लव केस नसते त्या मुलांना याचा आणखीन जास्त त्रास होतो. टीप दुसरी, त्वचेसोबतच केस कोरडे होणे, डोक्यामध्ये खाज सुटणे, कोंडा होणे, ओठ फाटणे असे त्रास या ऋतूमध्ये जास्त दिसून येतात. त्यामुळे हिवाळ्यात लहान मुलांना सर्दी, कफ होऊ नये यासोबतच बाळाची त्वचा, ओठ, केसांची ही विशेष काळजी घेणे गरजेचं असतं. टीप तिसरी, हिवाळ्यात लहान मुलांना मसाज करणं गरजेचं असतं. मुलांच्या शरीरात ऊर्जा, उष्णता निर्माण होण्यासोबतच त्वचेलाही योग्य पोषण मिळण्यासाठी, त्वचा मऊ मुलायम राहण्यासाठी मसाज खूप फायदेशीर ठरतो. तिळाचे तेल कोमट करून लहान मुलांच्या पूर्ण शरीराला, चेहऱ्याला तिळाच्या तेलाची मसाज अवश्य द्या आणि त्यानंतर कोमट पाण्याने स्वच्छ आंघोळ घाला. तिळाचे तेल थोडं चिकट घट्ट असतं, त्यामुळे तेल लावल्यानंतर ते शरीरावर जास्त काळ राहणार नाही याची काळजी घ्या. टीप चौथी, लहान मुलांना आंघोळीसाठी किंवा केस धुण्यासाठी जास्त केमिकलयुक्त हार्श प्रोडक्ट वापरू नका. त्यामुळेही त्वचेचा नुकसान होतं आणि त्वचा लवकर कोरडी होते. मुलांना आंघोळीनंतर पूर्ण शरीराला बॉडी लोशन, क्रीम लावणं गरजेचंच असतं. त्यासोबतच केसांनाही कोमट केलेलं खोबऱ्याचं तेल नियमित लावा. टीप पाचवी, लहान मुलांना शरीरावरती तेल लावण्यानंतर जर आंघोळ घालणं अवश्य नसेल तर शरीरावरील तेल पूर्ण पुसून घ्या, म्हणजेच त्यावरतील कुठलेही धूळ माती चिटकणार नाही आणि त्वचा कोरडी पडणार नाही. टीप सहावी, लहान मुलांची त्वचा जर खूप कोरडी पडली असेल, त्वचा फाटली असेल तर त्वचेला मऊपणा आणण्यासाठी त्वचेवर थोडंसं तूप लावून हळूवार मसाज करा. मसाजनंतर थोडा वेळ तूप राहू द्या. परत कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. तुपाप्रमाणेच आंघोळीच्या वेळी लहान मुलांना लोणी आणि मध देखील लावू शकतो, त्यामुळे ही त्वचा मऊ होते.